मौजे नरोटवाडी येथील शेतकऱ्यांच्या वतीने महावितरण कंपनीचे कर्मचारी प्रवीण तोडकरी यांचा सत्कार समारंभ. नरोटेवाडी येथील शेतकरी वीज रोहित्र दुर्लेकर डीपी लवकरात लवकर बसवला म्हणून महावितरण कंपनीचे कर्मचारी प्रवीण तोडकरी यांचा सत्कार केला. यावेळी अर्जुन दुर्लेकर, दिलीप दुर्लेकर, शंकर वडजे, सोमनाथ दुर्लेकर, कसबे, दत्तात्रय उमरदंड, रोहित गुरव, रफिक मुल्ला आदी उपस्थित होते. मौजे नरोटवाडी येथील शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळाला, कारण त्यांच्या शेतकऱ्यांच्या पिकांना पाण्याची खूप मोठ्या समस्येवर महावितरण वीज कंपनीचे कर्मचारी प्रवीण तोडकरी यांनी त्वरित उपाय केले. नरोटेवाडी येथील शेतकऱ्यांनी महावितरण कंपनीचे कर्मचारी प्रवीण तोडकरी यांना माहिती दिली असता दुर्लेकर डीपी रोहित्र काही कारणास्तव जळाला आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांना पाणी मिळणे हे अशक्य झाले होते. गरजेच्या वेळी पाणी नाही मिळाले तर ती पिके पूर्णपणे नष्ट होतील. जसे की ज्वारी, गहू, हरभरा यांना पाणी मिळण्यास अडचण येत होती. परिणामी शेतकऱ्यांच्या पिकांची अवस्था अत्यंत चिंताजनक होती, कारण पाऊस हा पिकांची पेरणी झाल्यापासून न पडल्यामुळे पिके करपून जात होती. प्रवीण तोडकरी यांनी हे लक्षात घेतलं आणि लगेचच घटनास्थळी जाऊन ते रोहित्र पाहिलं, ते जळालेले होते आणि शेतकऱ्यांच्या पिकांची पाहणी केली असता नुकसान होण्याची शक्यता होती. हे पाहिले असता महावितरणचे कर्मचारी प्रवीण तोडकरी यांनी तात्काळ वरिष्ठ अभियंता कुंभारसाहेब यांना घटनेची माहिती दिली व कुंभारसाहेब यांनी या समस्येची गांभीर्याने दखल घेत दुसरे रोहित्र त्वरित उपलब्ध करून दिले. कुंभारसाहेब यांच्या सहकार्याने नवीन रोहित्र त्या ठिकाणी बसवण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांना वेळेत पाणी मिळणे शक्य झाले. यामुळे शेतकऱ्यांचे पीक वाचले आणि उत्पादन घट होण्याचा धोका टळला. यामुळे याच कार्याची दखल घेत शेतकऱ्यांनी प्रवीण तोडकरी यांचा व त्यांच्या सहकाऱ्यांचा विशेष सत्कार समारंभ केला. शेतकऱ्यांनी त्यांचे आभार मानले आणि त्यांच्या पुढील कार्यासही यापुढे असेच उत्तम राहो यासाठी शुभेच्छा दिल्या. महावितरण वीज कंपनीचे कर्मचारी प्रवीण तोडकरी आणि कुंभारसाहेब यांच्या तत्परतेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकावर वेळेवर पाणी देता आले, ज्यामुळे त्यांचा विश्वास महावितरणच्या कार्यावर अधिक दृढ झाला आहे.